नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, आज आहे तर बघा म्हाळ स्वयंपाक चालू आहे. आता पापड तळून घेतले हो का इथं. आता ही भजी काढते या आणि भजी झालं का पुरणपोळी लाटून घ्यायची, मग झाला स्वयंपाकच. आमच्याकडे पुरणपोळी असते बघा म्हाळाला, पुरणपोळी, भजी, पापड, गुळणी, आमटी, भात हे असतंय. कढी वडी नसते, माझ्या माहेराकडे असतंय ते. ज्या त्या पद्धतीने केलं पाहिजे का नाही, म्हणजे माहेराला असतंय हे मी ऐकून आहे, म्हणजे सगळीकडे असतं माझ्या माहेरच्या भागात तिकडं, पण इकडं नसतंय. पण ज्या त्या परंपरेनुसार वागलं पाहिजे, हाय का नाही? होय व नवऱ्याचं म्हणणं आहे इथल्यासारखं राहायचं, तुझं माहेरचं माहेरला सोड.
हम्म.
भजी टाकाय सोडून मी का बसली असेल, थोडं थोडंच केलंय. भजी काढून घेतलं का लगेच पुरणपोळी लाटाय मोकळी. मग बोलवा जेवायला पितूर. म्हाळाला कितीला पितूर जीव घालायचा असतो, आकितीला आमरस पुरणपोळी असते. चमच्यानं लय डबरं डबरं सुटते तर बा, हातानं सोडलेलं छान दिसते तर भजी. लय नाही आज केलं हो म्हणून थोडंच केलं, तेवढंच खायापुरतं दुपारपर्यंत संपलं पाहिजे म्हाळ हे जेवण. सांच्या सांच्या स्वयंपाक वेगळा करायचा. अहो गौरीला मी चार रोज पोळ्या खात होती शिजवून, काय तुम्हाला सांगायचंय. सगळं केलंय बाबा, तुम्हाला दाखवते आमटी. आमटी दाखवा बाबा, आमटी जरा जास्त केली कारण आमटी आवडते सगळ्यांना आमच्या. कडे दाखवा की बरं. काळ्या मसाल्याची बघा, ताजा मसाला टाकलाय काल बनवलेला मी. आता अशा कट आलाय बघा, काळा भाग आहे बघा. ही गुळवणी ह्यात हाय पीठ मळून ठेवलंय, त्यात हे काही पुरण वाटून ठेवलंय, आणि त्याच्यात हाय भात दिसलं का? आणि ह्यात पापड आणि इथं भजी. पापड जरा पुरी खाल्ल्या म्हणून जास्त तळले, बाकी काय नाही, पापड ठेवून डबाभर तळले बघा. आणि आमटी थोडी जास्त केली. निवद हे ठेवायचा पुन्हा घरावर. माझ्या जेवल्याशिवाय जेवायचं नसतं या त्यांनी, म्हणून मग म्हटलं लवकर स्वयंपाक करायला लागावा, बोलवा म्हणलं फोन करून. कुणा कुणाचा आज बारशीचं म्हाळ आहे ते सांगा कमेंटमध्ये. आज भरपूर जणांचा आजच म्हाळ असते तर बरं का. मग काय काय वारावरती ते काढलेलं असतात ते ते असतात आधीमध्ये होऊन गेलं काही जणांचं. उद्या घट बसायचे तर म्हणलं का आज बी म्हाळ असतं ते. मग किती बघा धुणं सर्वांना लगे म्हाळ घेऊन गेलं का धुणं सर्वांना एका दिवसात करून घ्यायला लागते असं.
भज्याचं पीठच जरा भिजू दिलं नाही मी, असं गडबड उठली या. कांदा कोथिंबीर ओवा सोडा टाकलाय. मिरची तेवढी टाकली नाही बघा, येऊन जाऊन खात नाही ती आमच्यात मिरचीचं. पोरासनी म्हणजे आमच्या जाणत्याला बी आवडत नाही बरं का. मध्ये मिरची लागली कारदीची का आवडत नाही तसं. काही जण तांबडी तिखट टाकते ती, पण दिसाय छान दिसत नाही तर मग ती भजी. तांबडं तिखट टाकलं का लाल भडक होते. आता भाजल्या तर का नाही तसं ओळखू येत. काय चाललंय मित्रांनो, या सगळीजण जेवायला आज पुरणपोळी. माझं काम बी चालू आहे, हे बी चालू आहे, त्यामुळे जरा बोलायला मी जरा बंद पडते. तेलाचं काम आहे व रिस्कीचं आहे. तिकडं बघत बघत एखाद वेळेस हातच गेला तेलात तर काय करणार. आमची सासू होतं व सासूनं कधी आम्हाला असलं करू दिलं नाही तेलाचं. येऊन जाऊन कधी भाकरीन कालवण आणि चपात्या ह्याच्या व्यतिरिक्त कधी काय केलं नव्हतं. मनानं शिकलं, पण आता अंगावर पडलं का माणूस मनानं शिकतंय. असं सासूनं आम्हाला कधी करूच दिलं नाही. सासू म्हणायची तुम्हाला काय लगे करायला लागतंय वे, हाय मी मस्त जन्माला पुरती या. जल जन्म कशाचा निम्यातच सोडून गेली. सासऱ्याचं काय वाटत नाही, कारण सासरा बघितलाच नाही, आम्हीच काय आमच्या नवऱ्याने बघितला नाही, त्यामुळं सासऱ्याचं काय वाटत नाही. सासूचं जरा अवघड वाटतंय. तर आलेला दिवस पाठ द्यायचा. भारी वाटलं असतं सासू असते म्हणजे अजून पण. नाही तर काय आपण काय मागं मरत नाही माणूस, पण आठवण येतच राहते का नाही. एखाद वेळेस विषय निघाला म्हणजे लई मनातल्या मनात खातं, त्यामुळं वाईट वाटतं जरा. मला माझ्या सख्या आजोबाचं कधी काय वाटलं नाही. माझा आजोबा दोन महिन्याच्या आधी वारलं होता आत्यांच्या, पण त्यांचं मला कधीच काय अवघडच वाटलं नाही. पण सासूचं लईच अवघड वाटायचं.
सारखं कालवण काय करायचं झालं तर आत्या कालवण काय करायचं, म्हणजे सकाळी तर कधी करायचंच नाही, पण रात्रीचं करायचं झालं का आत्या अशा तिसरा परा दिवस मावळायच्या आधी जरा फिरायला जायच्या, पाय मोकळं करायचं फारिस्टाकडनं मोकळ्या माळानं, मग त्या जायच्या आधी चिचरून घ्यायचं, आत्या कालवण काय करायचं, आत्या भाकरी किती करायच्या, सगळं इचरायचं आणि मग करायचं. आता कोणाला विचार, आता काय करायचं ते मनानेच करायचं. पुरतंय उरतंय सगळा अंदाज टकुरीत ठेवायचा मग करायचं. घर हे झालेलं बघून नटले असते आत्या मोठ्या लाट. आज रात दिवस काढल्यामुळं वाईट वाटत होतं आत्याला, वाटायचं समद्याला हाय आपल्यालाच नाही. गॅस आम्हाला उज्ज्वल योजनेतनं भेटला होता ते त्यांच्या नावावर, तर माहिंदाया नटत होत्या. गॅस नव्हता लई,
<coughs>
ते गॅस भेटला तर लई नटायच्या. गॅस झाला आणा इकडं भजी मी करते घरातच, दिसत नाही अंधारचं संध्याकाळचं करायचं नेमकं आम्ही भजी खायला गरम गरम, बाहेर दिसत नाही चुलीवर, आणा इथं गॅसवर करते म्हणायचं. मी बारकी पुरगी असल्यावर सतत हाताखाली द्यायलाच असायचं त्यांच्या, तेलाचं द्यायचं, मिठाचं द्यायचं, भाकरीचं पीठ द्यायचं. झालं बघा भजी. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. या सगळेजण पुरणपोळी, भजी, पापड, भात, आमटी, गुळवणी खायला. Bye bye.